Housewife ने नीटनेटके कसे राहावे? तर बहुतांश महिला काय करतात की स्वतःसाठी वेळ देत नाही आणि आपल्या कामामध्ये, हजबंडच्या कामामध्ये, मुलांच्या कामामध्ये, सर्वांमध्ये कामामध्ये वेळ काढतात, पण स्वतःसाठी वेळ कधीही काढत नाही. तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की Housewife ने नीटनेटके कसे राहावे आणि स्वतःसाठी वेळ कसा काढावा. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर tip number one, tip number one मध्ये आपण बघणार आहोत की लूज कपडे घाला. आता बहुतांश महिला काय करतात, घरामध्ये साडी वेअर करतात, गाऊन वेअर करतात, कुर्ती वेअर करतात, ड्रेसेस वेअर करतात, टी शर्ट पॅन्ट वेअर करतात, हे सर्व कपडे वेअर करतात. आता तुम्हाला कम्फर्टेबल ज्या याच्यामध्ये वाटेल तुम्ही त्या ते यूज करून ते घालू शकतात. मी तुम्हाला सांगते की थोडेसे लूज कपडे घाला. आता साडी साडी वगैरे राहिले, बहुतांश महिला साडी वगैरे घालतात, त्याच्यामध्ये कम्फर्टेबल वाटत नाही आणि कामही पटापटा होत नाही आणि कम्फर्टेबल वाटत नाही. त्याच्या त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की लूज कपडे घालावे. लूज कपड्यामध्ये कोणते येतात, गाऊन येतात, थोडीमध्ये अशी ढिलीवाली कुर्ती येतात, ते पण तुम्ही घालू शकता, लूज राहतात खूप. तर अशा पॅटर्नचे तुम्ही घालू शकता. आता तुम्हाला साडी नाही घालायची राहिली, गाऊन घालायचं. आता गाऊन मध्ये तर खूप आता ते गाऊन मध्ये कसं ओल्ड फॅशन झाला आहे. तुम्ही गाऊन न घालता, मी तुम्हाला सांगते, गाऊन न घालता तुम्ही लॉंग वाली कुर्ती घालू शकतात. मॅक्सी ड्रेसेस मी आता जे घातले आहे ते मॅक्सी ड्रेसेस असे घालू शकतात तुम्ही, तुम्हाला वाटलं तर कम्फर्टेबल वाटत असेल तर लूज वाले अशा कपड्याचं घालू शकता. आणि ना राहिला तर मग तुम्ही कुर्ती पॅन्ट वगैरे, कुर्ती पॅन्ट म्हणजे कुर्ती अशी लूज वाली, आता ते साईडला असं कट वाली ते पण कुर्ती घालू शकता तुम्ही. आणि पॅन्ट हा लूज प्लाझो, प्लाझो सारखा पॅन्ट घालू शकता, जेणेकरून कुर्तीला मॅच होईल जसा तसा तुम्ही घालू शकता. राहाल तुम्ही टी शर्ट आणि पॅन्ट पण घालू शकता, ते पण प्लाझो सारखाच पॅन्ट राहतात, ते पण तुम्ही घालू शकता, ते पण वेअर करू शकता आणि तुम्ही नीटनेटके दिसू शकता Housewife सध्या. नंबर दोन, टिप नंबर दोन मध्ये आपण बघणार आहोत केसाची काळजी. आता केसाची काळजी कशी करायची? आता केस हे तुम्ही हप्त्यातून दोन वेळा धुतलेच पाहिजे, हप्त्यातून दोन वेळा. आता कसं राहते की हिवाळ्यामध्ये तुम्ही हप्त्यातून दोन वेळा धुवा आणि उन्हाळ्यामध्ये तर हप्त्यातून तीन वेळा तरी धुतले पाहिजे. जे क्लिनिंग छान राहते आणि केस गळत नाही आणि केसामध्ये छान असं स्मूथ केस राहतात आणि खूप रफ केस होत नाही, धुतल्याने छान राहतात आणि नीटनेटके राहतात. तुम्हाला तुमचे केस वाईट झाले असेल, तुमचे केस वाईट झाले तर तुम्ही हे मेहंदी यूज करू शकता. मेहंदी ही केमिकल नको, तुम्ही नॅचरल मेहंदी यूज करा. सहा महिन्यातून ते चार महिन्यातून तीन महिन्यातून अशी मेहंदी तुम्ही लावू शकता, ते पण नॅचरल वाली मेहंदी लावू शकता केसांना, आणि जेणेकरून तुमचे केस गळणार नाही. तुम्ही केमिकलवाली यूज करा तर तुमचे केस गळेलच, तर तुम्ही के केमिकलवाली मेहंदी अवॉइड करा, नॅचरलवाली मेहंदी लावू शकता. सहा महिन्यातून, तीन महिन्यातून, चार महिन्यातून तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही लावू शकता आणि छान दिसू शकता. तुमच्या केसावरूनच तुमची नॅचरल ब्युटी दिसू शकते, कारण केसच छान नाही राहणार तर तुमचे तुमचा फेस तेवढा उठून दिसणार नाही. तर तुम्ही कसं राहते, केसाचं पण एक राहते की केसाला फाटे फुटतात, केस असे फुटल्याने केस वाढत नाही, केस तेवढ्याचे तेवढेच राहतात. तर तुम्हाला मी सांगते की तीन चार महिन्यामध्ये थोड्या थोड्या तरी केस कापत राहिले तर केसाची वाढ ही टिकून राहते आणि केस गळत पण नाही आणि लागणार नाही. तर फाटे राहिल्याने तुमचे केस वाढणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते की केस तीन चार महिन्यातून थोडे थोडे बोटा इतके तरी तुम्ही केस कापले पाहिजे, जेणेकरून तुमची केसाची वाढ ही चांगलीच राहील आणि केस ही चांगलीच राहील. तर tip number two, tip number two मध्ये आपण बघणार की फेस क्लिनिंग. आता फेस क्लिनिंग कशी करायची, तुम्ही हप्त्यातून एक वेळा नाही तर पंधरा पंधरा दिवसातून एक वेळा तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही ते करू शकता. तुम्हाला हप्त्यातून एक वेळा वेळ भेटत असेल तुम्ही एक वेळा तरी तुम्ही फेस क्लिनिंग करा, नाहीतर मग पंधरा दिवसानंतर फेस क्लिनिंग करा. आता फेस क्लिनिंगचा रुटीन कसं, फेस क्लिनिंग म्हणजे सी टी एम, मी सी टी एमचा लॉंग फॉर्म सांगते, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर. आता क्लिन्झिंग म्हणजे काय, क्लिन्झिंगचं कसं राहते, क्लिन्झिंगचे प्रोडक्ट हा तुमच्या सोयीस्करनुसार तुम्हाला घेऊ शकतात, म्हणजे तुमच्या फेस फेसनुसार तुमचे प्रोडक्ट यूज करा. तुम्हाला जे प्रोडक्ट तुम्हाला चेहऱ्याला चांगले रिझल्ट येईल त्या प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर मध्ये. आता क्ले प्रो क्लिन्झिंगचे प्रोडक्ट राहतात, ममाचं राहतात, झेवरचं राहतात आणि खूप सारे प्रोडक्ट राहतात, तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही घेऊ शकता. राहिला आता क्लिन्झिंग, क्लिन्झिंगचा क्लिन्झिंग तुम्ही करू शकता पंधरा दिवसातून एक वेळा, एक वीक मधून एक वेळा तरी. तर क्लिन्झिंगचं मेन काम करते की आपला चेहऱ्याची तेलकटपणा आणि घाण निघून जाते. तर तुमचं ते जे पूर्ण कामाचे आपण कामामध्ये पूर्ण व्यस्त राहतात, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर राहतात घाण घाण पडली राहतात आणि तेलकटपणा राहतात, ते पूर्ण क्लिन्झिंगनं पूर्ण निघून जातात. तर तुम्ही क्लिन्झिंग करणे गरजेचं असते, तुम्ही क्लिन्झिंग केलीच पाहिजे. आणि क्लिन्झिंगनं चांगले बेनिफिट येतात, चांगले रिझल्ट येतात, तुम्ही त्याच्यानुसारच तुम्ही क्लिन्झिंग केली पाहिजे. नेक्स्ट आहे क्लिन्झिंग झाला. आता सी टी एम मध्ये टीचा आहे, टी म्हणजे टोनिंग. टोनिंग काय करतात, टोनिंगचं मेन काम करते की चेहऱ्यामध्ये छोटे छोटे छिद्र राहतात तर ते कमी करायसाठी असतात. तर तुम्ही टोनिंग हा वापरलाच पाहिजे. टोनिंगचे पण प्रोडक्ट वेगवेगळे प्रोडक्ट असतात, तर तुम्ही त्यानुसार तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. ममाचा, झेवरचा, ओपलचा अशा खूप सारे राहतात, तर तुम्ही त्या टोनिंगच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या चेहऱ्याला छोटे छोटे छिद्र असेल, पिंपल्सचे छिद्र वगैरे राहतात, येतात थोडे थोडे, तर त्यात तुम्ही त्या टोनिंग तुम्ही मेन रिझल्टमध्ये येतात टोनिंग, टोनिंगचे खूप रिझल्ट राहतात, तर तुम्ही ते टोनिंग करू शकता आणि छान दिसू शकता. आणि नेक्स्ट आहे मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझरचं मी तुम्हाला सांगते की एव्हरी सीझनमध्ये तुम्ही मॉइश्चरायझर यूज केला पाहिजे, जेणेकरून खास करून बहुतांश महिला काय करतात की मॉइश्चरायझर हिवाळ्यात आणि पावसाळ्यात यूज करतात. तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही एव्हरी डे आणि एव्हरी सीझनमध्ये तुम्ही यूज केलं पाहिजे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझरचं काम करते फक्त आपल्या चेहऱ्याला ओलावा टिकायसाठी आणि मेकअपचा पण बेस असते मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर शिवाय तुमचा मेकअप अधुरा आहे. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय तुमचा मेकअप करूच नाही शकत आणि मेकअप लॉंग लास्टिंग पण राहू नाही शकत. तर तुमचं मेन काम करते मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर तुम्ही एव्हरी डे एव्हरी सीझन तुम्ही यूज केलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही उन्हाळ्यात पण यूज करा, पावसाळ्यात पण यूज करा आणि हिवाळ्यात पण यूज करा. तर तुमचा चेहरा हा ओलावा याने तुमच्या स्किनला आणखी ग्लो येतात, आणखी छान आणखी चमकदार राहतात तुमची स्किन. तर तुम्ही खरंच तुम्ही मॉइश्चरायझर यूज केला पाहिजे. मॉइश्चरायझरमध्ये खूप सारे प्रोडक्ट राहतात जे क्लेन्झिंग आणि टोनिंगमध्ये राहतात. सेम प्रोडक्ट त्याच हिशोबाने तुम्ही मॉइश्चरायझर पण यूज करू शकता. ओपल, झेवल आणि ममसचा वगैरे सारे प्रोडक्ट राहतात, तर तुम्ही ते यूज करू शकता आणि ते छान प्रोडक्ट राहते. मॉइश्चरायझरमध्ये साईड इफेक्ट नाही नाही राहत, तर तुम्ही मॉइश्चरायझर खरंच तुम्ही मॉइश्चरायझर यूज करू शकता. टिप नंबर चार. टिप नंबर चार मध्ये आपण बघणार आहोत की हाताची केअर कशी करा. आता हाताची केअर कशी करायची, तर नीटनेटके दिसासाठी तुम्ही हात तुमच्या हाताला केसाचे ग्रोथ होत राहतात. केसाची ग्रोथ असल्यामुळे तुम्ही छान तुम्ही वॅक्स करू शकता दर महिन्याला वगैरे, नाही तर मग तुम्हाला वीस दिवसांनी वगैरे तुम्ही करू शकता, कारण की हाताची ग्रोथ वाढत राहतात आणि तुम्ही हाताची वॅक्स केली तर तुमचा हात स्मूथ राहील आणि थोडंसं टॅनिंग पण निघून जाईल. तर तुम्ही वॅक्स दोन प्रकारचे राहतात, हॉट वॅक्स आणि कोल्ड वॅक्स. तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही ते करू शकता, हॉट नाही तर कोल्ड वॅक्सच्या नुसार तुम्ही करू शकता. पार्लरमध्ये जाऊन नाही तर मग घरी वगैरे ज्यांना करता येईल त्यांच्या हिशोबाने तुम्ही केलं पाहिजे आणि नक्कीच केलं पाहिजे, तर जेणेकरून तुम्ही नीटनेटके दिसालच Housewife नी. आणि तुमचं राहिलं थ्रेडिंग. थ्रेडिंग आणि अप्पर लिप्स तुम्ही दर महिन्याला करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याचा लुक मेन थ्रेडिंगवरच राहते. थ्रेडिंग तुम्ही केली नाही तर तुमच्या थ्रेडिंगचा त्या थ्रेडिंगने तुमचा चेहरा हा चांगला दिसत नाही, तर तुम्ही थ्रेडिंग केलीच पाहिजे आणि अप्पर लिप्स केलीच पाहिजे. हे थ्रेडिंग आणि अप्पर लिप्स करायला कधीच विसरू नका. दर महिन्याला तरी तुम्ही थ्रेडिंग आणि अप्पर लिप्स केलीच पाहिजे. आता टिप नंबर पाच. टिप नंबर पाच मध्ये आपण बघणार आहोत की स्वतःसाठी वेळ द्या. आता कसं राहते की Housewife चे कसं स्वतःसाठी वेळ द्यायला मागं पुढेच पाहतात, कारण की त्यांना कामामध्ये एवढे व्यस्त होऊन जातात की ते स्वतःसाठी वेळ द्यायला विचारच करत नाही. तर कसं राहते की मुलांचं पण करा, हजबंडचं पण करा, घरचं पण करा, सर्व करायला मध्ये व्यस्त होऊन जातात की सर्व मग ते कामं झाल्यानंतर आपण एक वेळा आपण आराम करायला गेलो तर आराम हराम राहतात. तर आराम केल्यानं आपले म्हणजे जे इच्छा आहे ते नष्टच होतात, ते इच्छा करायची इच्छाच नाही होत. तर तुम्ही तुम्हाला सांगते की तुम्ही स्वतःसाठी तर अर्धा तास, जास्तीत जास्त अर्धा एक तास तरी काढा जास्त करून, जेणेकरून तुम्ही ज्या कामामध्ये इंटरेस्ट आहे, ज्या कामामध्ये तुम्ही हॉबीज आहे, हॉबीज तुमचे वेगळे वेगळे क तुम्हाला राहिलं की तुम्हाला कविता लिहायची राहिले तुम्ही कमी कविता लिहा, तुम्हाला गाणे म्हणायचे आहे, संगीत वगैरे, तुम्हाला जे जे ॲक्टिव्हिटी आहे, ज्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल, जे जे काही तुमचे हॉबीज असेल तुम्ही करा, कारण की तुम्हाला आताच वेळ आहे. तुमचं वेळ झाल्यानंतर, तुमचं वय झाल्यानंतर, तुमचं तुमची थकती वय असेल तर तुम्ही खरंच करणार नाही या गोष्टी. तर तुम्ही तरी स्वतःसाठी वेळ द्यायला विसरू नका. जास्त करून नाही, दिवसातून एक तास तरी, एक दीड तास तरी तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. टिप्स आहे, एवढे टिप्स लक्षात घेऊनच तुम्ही या टिप्सनुसार तुम्ही यूज केल्या आणि तर खरंच तुम्ही Housewife तरी नीटनेटके दिसाल आणि छान दिसाल आणि आकर्षित दिसाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ थोडासा तरी तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.